मोठी बातमी, हर्षवर्धन पाटील यांना मोठं पद, राज्यसभा तिकीट नाकारल्यानंतर भाजपकडून पुनर्वसन. राष्ट्रीय सहकारी साखर संघ अध्यक्षपदी हर्षवर्धन पाटील बिनविरोध निवड झालेली आहे, तर उपाध्यक्षपदी केतनभाई पटेल यांची निवड झालेली आहे. 50 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रीय सहकारी साखर संघावर भाजपची सत्ता आलेली आहे. राज्यसभा तिकीट नाकारल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांचे पुनर्वसन करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान 50 वर्षाच्या इतिहासात प्रथमच साखर संघावर भाजपचे वर्चस्व पाहायला मिळत आहे. हर्षवर्धन पाटील यांचे राजकीय पुनर्वसन केल्याचं पाहायला मिळत आहे. ऊसाच्या क्षेत्रात महाराष्ट्राचं मोठं वर्चस्व आहे, त्यामुळे महाराष्ट्राला राष्ट्रीय सहकार साखर संघाच्या अध्यक्षपदाची संधी देण्यात आलेली आहे. नवी दिल्ली येथे देशातील सहकारी साखर कारखान्यांची राष्ट्रीय पातळीवर काम करणारी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ ही महत्त्वाची प्रमुख संस्था आहे. देशातील साखर उद्योगाला मार्गदर्शन करणे तसेच साखर उद्योगांपुढील अडचणी केंद्र सरकारकडून सोडवून घेण्याचं काम राष्ट्रीय साखर कारखाना संघाच्या माध्यमातून करण्यात येते. Bureau report, SBN Marathi, Delhi.